नमस्कार, मी ज्ञानेश्वर भगरे, Maharashtra Sanwad News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा आणि माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांना नालासोपारा येथे राहणाऱ्या महेश खोपकर या व्यक्तीने जीवे मारण्याची धमकी दिली आहे. महेश खोपकर याने आपल्या फेसबुक अकाउंटवरून धमकी देणारी पोस्ट टाकली आहे. त्याचप्रमाणे त्याने शरद पवार यांना उद्देशून आक्षेपार्ह शब्द वापरले आहेत. स्थानिक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून याचा निषेध करण्यात आला असून त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. महेश खोपकर याच्यावर शरद पवार यांना मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी फौजदारी गुन्हा दाखल करून त्याला अटक करावी अशी मागणी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. वसईच्या कार्यकर्त्यांनी अप्पर पोलीस अधीक्षक विजयकांत सागर यांच्याकडे मागणी केली आहे. तसे निवेदनही देण्यात आले आहे. तसेच महेश खोपकरवर तात्काळ कारवाई केली नाही तर आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. महेश खोपकर या व्यक्तीने सोळा एप्रिल रोजी दुपारी बारा वाजून चार मिनिटांनी स्वतःच्या फेसबुक अकाउंटवर शरद पवार यांना धमकी देणारी पोस्ट टाकली आहे. यामध्ये त्याने इंजेक्शन देऊनच ठार मारणार असे त्याने पोस्टमध्ये लिहिले आहे. तसेच शरद पवार यांना उद्देशून आक्षेपार्ह शब्दही वापरले आहेत.